आम्हाला पाटण कॉलनीमध्ये 2-3 दिवस झाले पाण्याची चणचण चालू आहे. पाणी एक एकाला प्यायला मिळेना. आम्ही अतुल बाबांना नमस्कार केला की आम्हाला पाणी पोचवा. त्यांनी आम्हाला पाणी पोचवल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला पाटण कॉलनीमध्ये 2-3 दिवस झाले पाण्याची चणचण चालू आहे. पाणी एक एकाला प्यायला मिळेना. मग आम्ही इकडून गाडी आली तर ती आम्हाला कुणाला मिळालं कुणाला नाही असं होतंय. म्हणजे 4 माणसाला मिळालं तर 2 माणसाला मिळतच नाही. मग ते 2 माणसांनी कुठं जायचं पाणी प्यायला? अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आम्ही अतुल बाबांना नमस्कार केला की आम्हाला पाणी पोचवा. त्यांनी आम्हाला पाणी पोचवल्याबद्दल धन्यवाद.
मोमीन मोहल्ल्यामध्ये आमच्या इथं अतुल बाबांनी पाण्याची गाडी पाठवून त्यांनी आमच्या पाण्याची व्यवस्था केली. त्याबद्दल आम्ही सर्व मोमीन मोहल्ल्याचे तर्फे आम्ही अतुल बाबांचे मनपूर्वक आभार मानतो.